हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. तुमच्या घरात maniplant आहे का? असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. घरात maniplant लावल्याने सुख समृद्धी आणि धन येतं असं मानलं जातं. म्हणूनच अनेक लोक घराबाहेर किंवा घरात जरी बगीचा आपल्याकडे नसला तरी एक maniplant तरी नक्कीच लावतात. vastushastra आणि jyotishशास्त्रानुसार विचार करता घरात maniplant लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. maniplant शुक्र ग्रहाचा कारक आहे. maniplant घरात लावल्याने नवरा बायकोतील संबंध प्रेमळ होतात. maniplant लावल्याने आर्थिक फायदा होतो आणि अशी मान्यता जरी असली तरी पण हे सुद्धा तितकंच खरं आहे की जर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार maniplant लावलं नसेल तर तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकतं. वास्तुशास्त्रानुसार maniplant घरात एका विशिष्ट दिशेला लावलं गेलं पाहिजे तरच त्याचा फायदा चांगला होतो. चुकीची दिशा आर्थिक नुकसानाला कारणीभूत ठरू शकते. मग maniplant लावण्याची योग्य दिशा कोणती हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. वास्तुशास्त्रानुसार maniplant घराच्या आग्नेय दिशेला लावलं गेलं पाहिजे. आग्नेय दिशेला झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि त्याचा फायदा होतो. maniplant आग्नेय दिशेला लावण्यामागे एक कारण आहे. आग्नेय म्हणजेच दक्षिण आणि पूर्वेच्या मधली दिशा. या दिशेचे देवता गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा अशुभ गोष्टींचा नाश करतात, त्यामुळे maniplant आग्नेय दिशेला लावलं गेलं पाहिजे. या दिशेचं प्रतिनिधित्व शुक्र ग्रह करतो. शुक्र हा सुद्धा सुख समृद्धीचा कारक आहे, म्हणूनही maniplant आग्नेय दिशेलाच लावला गेला पाहिजे. maniplant हे तुम्ही घराच्या आत किंवा घराच्या बाहेर दोन्हीकडे लावू शकता. याची पानं गोलसर दिसतात. या झाडाला फारसं पाणीसुद्धा द्यावं लागत नाही. maniplant वर्षभर हिरवं राहतं. maniplant कुंडीतही लावलं जातं किंवा जमिनीतही लावलं जातं. याची वेल इतर झाडांवर सुद्धा चढवली जाते, तसंही ते सुंदरच दिसतं. maniplant घरातील हवा शुद्ध देण्यास मदत करते, तसंच ऑक्सिजन सुद्धा सोडतं. हवेचं शुद्धीकरण करून हवेमधील ऑक्सिजन वाढवण्याचं काम maniplant करत असतं. वास्तुतज्ञांच्या मते घरामधील झाड किंवा रोप आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा देतात. कोणत्या दिशेला maniplant लावू नये हे आता आपण बघूया. वास्तुशास्त्रानुसार maniplant ईशान्य दिशेला लावू नये. ईशान्य म्हणजे उत्तर आणि पूर्व याच्यामधील दिशा. ही दिशा मनी प्लांटसाठी नकारात्मक ऊर्जा देणारी दिशा आहे. या दिशेचे प्रतिनिधित्व बृहस्पती करतात. शुक्र आणि बृहस्पती यांच्यामध्ये शत्रुत्वाचा संबंध आहे. ईशान्य दिशेला तुळस तुम्ही नक्कीच लावू शकता.
मग तुमच्या घरी maniplant आहे का? आणि असेल तरी maniplant घरात लावल्यानंतरचा तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.